माझी लाडकी बहीण योजना या महिलांना मिळाले 3000 रुपये. आज दिनांक 14 ऑगस्ट. या योजनेसाठी तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला हे 3000 रुपये मिळणार आहेत. ते कसे, तर या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव vinod, तुम्ही पाहता vinod rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, जसं थंबनेल मी लावलेलं आहे, माझी लाडकी बहीण योजना या महिलांना मिळाले आज 3000 रुपये, डेट 14 ऑगस्ट. या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात, तर चला पाहूया. सर्वात प्रथम या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे या गोष्टीविषयी बोलूया. तर बघा मित्रांनो, या महिलांना मिळणार आहेत हे 3000 रुपये. कोणत्या महिलांना? ज्या महिलांचे बँक अकाउंटला आधार लिंक आहे त्याच महिलांना हे 3000 रुपये मिळणार आहे. ते 3000 कसे मिळणार आहेत? जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे करून 2 हप्ते एकदाच आजपासून मिळायला सुरुवात झालेली आहे. दुसरी गोष्ट, कोणत्या महिलांना हे पैसे मिळणार आहे? ज्या महिलांचे बँक खाते चालू नाही आणि त्याला आधार लिंक आहे पण बँक खातं चालू नाही, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे देखील लक्षात ठेवा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचा बँक खातं चालू आहे पण त्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही, अशा महिलांना देखील हे पैसे मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. जसे की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, dear customer DBT GOT government payment of 3000 रुपये क्रेडिट. जसं दुसरं स्क्रीनशॉट पाहू शकता, 14 ऑगस्ट 2024 Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana याचे जे तुमच्या खात्यामध्ये 14 ऑगस्ट 2024 SBI या अकाउंटमध्ये DBTद्वारे पेमेंट ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. जसं तुम्ही हे तिन्ही स्क्रीनशॉट पाहू शकता. आता तुम्हाला हे पेमेंट कशी मिळणार? बघा, तुमच्या खात्याला जर बँक अकाउंट नंबर लिंक नसेल किंवा आधार लिंक नसेल तर तुम्हाला आधार लिंक करून घ्यायचा आहे 17 तारखेच्या अगोदर अगोदर. आणि दुसरी गोष्ट, मोबाईल नंबर देखील लिंक नसेल तर मोबाईल नंबर देखील लिंक करून घ्या 17 ऑगस्टच्या अगोदर अगोदर, कारण सगळ्यात जे पात्र महिला जे आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये 17 तारखेपर्यंत हे पैसे येणार आहेत, 3000 रुपये येणार आहेत. आणि जे फॉर्म 17 तारखेच्या नंतर अप्रूव्ह होतील त्यांना सप्टेंबर महिना, ऑगस्ट आणि जुलै या 3 महिन्याचे करून असे 4500 रुपये महिलांच्या खात्यात डायरेक्ट DBTद्वारे जमा करण्यात येणार आहे.
तर अशा प्रकारची माहिती सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे पाहिजे असेल तर तुम्हाला जर तुमच्या खात्याला आधार लिंक नसेल तर करून घ्या. 17 ऑगस्टला जे 17 ऑगस्टपर्यंत जे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्या सर्व महिलांच्या खात्यात हे पैसे येणार आहेत. तर लवकरात लवकर 17 ऑगस्टच्या अगोदर अगोदर आधार लिंक करून घ्या, आधार अपडेट करून घ्या, त्याच्यानंतर मोबाईल नंबर देखील लिंक करून घ्या. कारण जे 14 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये आज 14 ऑगस्ट रोजी हे 3000 रुपये जमा झालेले आहेत. आणि तुमचा फॉर्म कधी अप्रूव्ह झाला याचं देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा, जेणेकरून तुम्हाला मी याच्यावर माहिती देण्यास प्रयत्न करेन. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.